फागणे शिवारात लांडग्यांच्या हल्ल्यात सोळा शेळ्या फस्त. धुळे तालुक्यातील फागणे शिवारातील पहाटे लांडग्याच्या टोळीनं शेळ्यांच्या तळावर हल्ला करत तब्बल सोळा शेळ्या फस्त केल्या. या प्रकरणी धुळे तालुका वन विभागानं घटनास्थळीची पाहणी करत पंचनामा केला. या प्रसंगी गावातील लोकनियुक्त सरपंच यांचे प्रतिनिधी नागराजबा पाटील व गावातील ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. फागणे शिवारातील दिलीप जाधव यांच्या शेतात रोहिदास रुपा मोरे हे शेळ्या व मेंढ्यांचे पालन पोषण करतात. तसेच शेतातील काम करत आपल्या कुटुंबाचा देखील उदरनिर्वाह करतात. त्यांनी शेतातील घराजवळच असलेल्या कुंपणात शेळ्या बांधल्या होत्या. मात्र पहाटेच्या सुमारास अचानक लांडग्यांच्या कळपानं शेळ्यांवर हल्ला केला. त्यात तब्बल सोळा शेळ्या व एक बोकड जागीच ठार झालं. रोहिदास मोरे यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. फागणे गावात लांडग्यांचे हल्ले होण्याचं प्रमाण वाढलंय, तर मागील काही महिन्यापासून लांडग्यांचा त्रास वाढलाय. वन विभागानं या लांडग्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी होते. या लांडग्यांच्या हल्ल्याबाबत वन विभागाला कळवण्यात आल्यानंतर तात्काळ वन विभागाचे कर्मचारी दाखल होत त्यांनी घटनेचा पंचनामा करून घेतला.
मी आणि रोहिदास भाऊ, मी श्रीराम त्र्यंबक जाधव आणि रोहिदास मोरे मोरे, फागणे, धुळे जिल्ह्यातील फागणे गावातील रहिवासी आहे. रोहिदास भाऊ यांचं शेळ्या आणि मेंढी पालन व्यवसाय आहे. त्यांनी मग गट नंबर दोनशे एकोणपन्नास अ या क्षेत्रामध्ये दिलीप बापू दिलीप बापू यांच्या शेतामध्ये
दिलीप बापूच्या शेताजवळ राहता बुवा.
शे शेळी पालन आणि मेंढी पालन यासाठी कुंपण करून शेड करून ते राहतात तिथं. सकाळी सकाळी त्यांनी जी पिलं होती, लहान लहान पिलं, ते शेडच्या बाजूलाच त्यांनी एका जाळी मारून त्या ठिकाणी बांधली होती आणि ते मध्ये बकऱ्या वगैरे मध्ये चरत होत्या. पण अचानक जंगली हिंसक प्राण्यांनी सकाळी त्या पिलांवरती हल्ला केला आणि जवळजवळ पंधरा पिलं हे मारून टाकली आहेत. तरी शास याची आपण दखल घ्यावी आणि योग्य ती कार्य करून जास्तीत जास्त मदत करावी ही विनंती.
Loknayak news.